गेल्या गेल्या आठ दिवसांपासून चर्चा आहे, म्हणजे भारत आणि पाकिस्तान अ, युद्ध होणार का? दररोज युद्धाचा अभ्यास केला जातोय, अ, वेगवेगळी क्षेपणास्त्र जे आहेत त्याची चाचणी केली जाते.
मला आपल्या प्रधानमंत्र्यांच्या सध्याचा जो वावर आहे, आपले आदरणीय प्रधानमंत्री मोदी, ज्या देशात युद्धाची तयारी असते तो प्रधानमंत्री राजधानीतून बाहेर टंगळमंगळ करायला फिरत नाही, बरं का? आता काश्मीरात एवढ्या मोठं हत्याकांड झालं, आमचे प्रधानमंत्री बिहारला प्रचाराला गेले, इतकं मोठं हत्याकांड झालं, पाकिस्तानला धडा शिकू वगैरे बोलले. परवा मुंबईत आले, नऊ तास नटनट्यांबरोबर राहिले. Bollywood film stars, film actress, नऊ तास देशाचे प्रधानमंत्री, युद्धाची देशात चर्चा चालू आहे आणि नऊ तास प्रधानमंत्री आमचे. त्यानंतर काल तुम्ही बघा व्हिडिओ आले, सन्माननीय गौतमभाई अडाणी यांचा एका बंदराचं उद्घाटनाला गेले, त्यांना मिठ्या मिठ्या मारल्या. आणखीन एका कार्यक्रमामध्ये आंध्रचे नेते डेप्युटी सीएम पवन कल्याण यांच्याबरोबर हास्य विनोद करतायत. मी त्यांचा एकंदरीतच प्रधानमंत्र्यांकडे पाहता, त्यांचा चेहरा पाहता, त्यांचं एकंदरीत वर्तणूक पाहता, वर्तन पाहता, त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे काय युद्धाचं काय, आपल्याला युद्ध करायचं आहे, पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे वगैरे काय दिसत नाही. खुशमिजाज अवस्थेमध्ये आम्ही चिंतेमध्ये आहोत की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा, की पाकिस्तानशी युद्ध कसं करायचं. विमाने वगैरे उडतायत, प्रॅक्टिस चालू आहे विमान उडवायची. आता मी काय डिफेन्स मधले एक्सपर्ट नाही, युद्ध सराव हा सदैव सुरू असतो. ज्या देशाला पाकिस्तान सारखा किंवा चीन सारखा एक दुश्मन शेजारी लाभलेला आहे तिथे युद्ध सराव हा ऐन वेळेस होत नाही, हा सुरूच असतो, एक प्रोसेस आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावर टीका, तो डिफेन्सचा विषय. पण प्रधानमंत्री किंवा एकंदरीत सरकारचं वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती मला ते युद्धाला सामोरं जात आहेत असं वाटत नाही.
फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत. त्यांनी युद्ध सुरू केलं आहे मीडियातून, विशेषतः राष्ट्रीय मीडियाने युद्ध सुरू केलं आहे. बॉम्ब टाकलेले आहेत पाकिस्तानवर, पाकिस्तानचे राज्यकर्ते पळून गेलेले आहेत, भूमिगत झालेले आहेत, हे युद्ध सुरू आहे. पण मोदीने अद्याप युद्ध सुरू केलं नाही. त्यांची आता काय मानसिकता आहे पाहावं लागेल
सर, विरोधी पक्ष या विरोधी पक्षांची जी आक्रमकता आहे किंवा युद्ध ज्वर जो आहे तो देशाला परवडणारा आहे का? कारण एक फॅक्शन असं म्हणतोय अं, ज्यांनी युद्धामध्ये त्यांच्या कुटुंबातले काही लोक गमावलेले किंवा ते डायरेक्ट व्हिक्टीम आहेत.
ना. असं आम्ही कडे म्हणतो, मोदी म्हणाले आहेत ना युद्धाची भाषा. युद्धाची भाषा कोणी केली? युद्धाची भाषा प्रधानमंत्र्यांनी केली. तुम्ही जे म्हणताय विरोधी पक्षांना धडा शिकवा, धडा शिकवायला पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली का त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी केली आहे? राजनाथ सिंगनी केली. राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत काय देशाचे संरक्षण मंत्री आहेत? घरात घुसून मारू. काल देशाचे गृहमंत्री अमित शहा काय म्हटले? चुन चुन कर मारेंगे. अडवले कोणी? चुन चुन कर मारो ना. ज्या पद्धतीने पद्धतीने तुम्ही भाजपच्या विरोधकांना चुनचुनकर मारता आणि खतम करता, तसं तुम्ही पाकिस्तानच्या लोकांना पण चुनचुनकर मारू शकता आपल्या दुश्मनांना. खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शहा आहेत, गृहमंत्री. जे हत्याकांड घडलंय काश्मीर मधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या दहा वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शहा जबाबदार आहेत. तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवला हे रहस्य का ठेवलं? सत्तावीस जणांचं जे हत्याकांड झालाय त्यात आपल्या राज्यातले सहा जण आहेत, त्याला जबाबदार अमित शहा. हे काय चुनचुनके मारू करतात? आमचे लोक चुनचुनकर मारले, त्यांनी तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मी कालही म्हणालो, मला विरोधी पक्षाचा विषय कीव आहे. त्यांनी सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा मागायला पाहिजे, त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे आणि नंतर समर्थनाच्या गोष्टी केल्या पाहिजे सरकार.
तुम्ही विरोधी पक्ष नेते तरी पण तुम्ही पण विरोधात आहात ना.
मी मागतोय ना, आम्ही मागतोय ना, मी माझी भूमिका मांडतोय, आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय.
मग तुम्ही एकटे, बाकीचे बाकीचे कुठं आक्रमक होतात का?
सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा मांडली. आम्ही गांडू नाही, हा देश महत्वाचा. या देशावर जर नुसते बोलघवडे राज्य करणार असतील, चुन चुनके मारेंगे, घर में घुसकर मारेंगे, ये करेंगे, आणि तुमचे प्रधानमंत्री आठ आठ तास नटनट्यांमध्ये राहतायत, काय की नाही काय दुःख चेहऱ्यावर. सत्तावीस जणांचं दुःख किती मोठं आहे. साधा एक माजी अमुक अमुक जरी मेला तरी तीन दिवस राष्ट्रीय शोक आपण आपण व्यक्त करतो, अर्धा झेंडा अर्धा. परदेशी माजी राष्ट्रपती मेला तरी आपण इथे राष्ट्रीय शोक सगळे सरकारी कार्यक्रम रद्द करतो. आपल्याकडे काय आहे? दुसऱ्या दिवसापासून प्रधानमंत्री प्रचार दौऱ्यामध्ये, तिसऱ्या दिवशी मुंबईतल्या बॉलिवूडच्या कार्यक्रमात नटनट्यांबरोबर, नंतर गौतम अदानी बरोबर चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी पवन कल्याण बरोबर हास्य विनोदामध्ये अडकलेले आहे.
काय दुखवटा, राष्ट्रीय शोक, सामान्य माणसाच्या जीवाला काय किंमत आहे की नाही? ते सुद्धा अशा प्रकारे हत्याकांड झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची एक तरी लकेर दिसू द्या, कोणाच्याही दिसत नाहीये. ज्या पद्धतीनं पुलवामात हत्याकांड झाल्यावर भाजपच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, मोदींच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे की सत्तावीस जणांच्या हत्याकांडानंतर भाजपच्या किंवा त्यांच्या प्रमुख लोकांच्या चेहऱ्यावर मला दुःखाचा, चिंतेचा लवलेश दिसला. हे या देशाचं दुर्दैव
राऊत साहेब, जम्मू जम्मू काश्मीरमध्ये जागोजागी सोल्जर तैनात असतात, मात्र या ठिकाणी एवढे मोठ्या संख्येने लोक होते, तिथे एकही त्याचं उत्तर कोणी देत नाही.
आहे. त्या बघा,
तिथे नेमके सैनिक का नव्हते, सुरक्षा रक्षक का तैनात होत नव्हते, त्याचं उत्तर कोणी देत नाही. का?
ती ती चूक आहे आणि ती चूक अमित शहानी मान्य केली.
चूक आहे की ठरवून, कारण जसं पाठीमाग
नाही नाही, मी बोलतोय ना, मला बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. सर्वपक्षीय बैठकीमध्ये अमित शहानी ती चूक मान्य केल्यावरती त्या चुकीची शिक्षा त्यांना मिळायला नको, मिळायला पाहिजे ना. त्याला जबाबदार कोण आहे? गेल्या दहा वर्षामध्ये जितके जवान, जितके पोलीस, जितके सामान्य नागरिक मारले त्या सगळ्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री, आणि ते अजूनही पदावरती बसलेले आहेत, राज्य करतायत, सत्ता भोगतायत. या देशाची अवस्था आहे.
विरोधी पक्षाचे पक्षनेते राहुल गांधींनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली. त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय, लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे की विशेष अधिवेशन बोलवा.
या
विशेष अधिवेशन बोलवून तोडगा निघेल असं तुम्हाला वाटतं?
सर्वपक्षीय बैठक सुरू होण्याआधी मी ही मागणी केली की तुम्ही सर्वपक्षीय बैठकीत तुम्हाला गरज आहे म्हणून आमचं ऐका, पण जेव्हा पार्लमेंटला आम्ही काश्मीरवरती चर्चा करण्याची मागणी करतो तेव्हा आम्हाला तुम्ही बोलू द्या. यासाठी तुम्ही आम्हाला आश्वासन द्या की संसदेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला पूर्ण वेळ याच्यावर चर्चा करता येईल. राहुलजीने तीच मागणी केलेली आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, उद्या अधिवेशना उद्याच्या अधिवेशनामध्ये हे सरकार आम्हाला काश्मीरवर चर्चाच करू देणार नाही. विरोधी पक्ष काहीतरी एखादा वेगळा विषय काढून सदन बंद पाडतो. म्हणून या सरकारला त्यांच्या चुकांचं समर्थन करणं विरोधी पक्षानं हे या देशाला परवडणार नाही. सरकारच्या मागे उभं राहिलं पाहिजे, पण हे सरकार नाहीये, हे नराधम आहे, हे राज्यकर्ते आहेत, हे त्या पद्धतीचे राज्यकर्ते नाही आहे जे दहा वर्षापूर्वी होते संवेदनशील, तसे नाही आहेत. त्याच्यामुळे ह्यांना जर कोणी पाठिंबा द्यायच्या गोष्टी करत असेल तर तुम्ही त्यांनी केलेल्या चुकांना पाठिंबा द्या आणि त्यांना पुढल्या चुकांसाठी उत्तेजन देता, असं माझं स्पष्ट मत.
तुमच्याच महाविकास आघाडीमधले शरद पवार यांनी
सर, केंद्र सरकारने केंद्र सरकारने जातीने
हो, असू द्या ना, मी काल त्याच्यावर बोललो ना, पण माझं
सुद्धा पाठिंबा दिला.
जातीय जनगणना त्यासाठी आणले का मग?
माझं मी त्याच्यावरती काल सांगितलेलं आहे, जर त्यांना अमित शहाचा राजीनामा मागायचा नसेल तर मग आर आर पाटलांचा राजीनामा का मागितला घेतला? सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर MAHARASHTRA मध्ये आर आर पाटील गृहमंत्री, त्यांनी हल्ला घडवला होता का? नाही, पाकिस्तानने केलेला हल्ला होता.
शिवराज पाटलांना आपण एका बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात का आपण त्यांचा राजीनामा घेतला? सगळ्या हल्ल्या, दहशतवादी हल्ल्या, विलासराव देशमुखांचा राजीनामा का घेतला? एक साधा विषय, ही परंपरा आहे देशात, जबाबदारी घेतली पाहिजे.
सर, केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा पुढे आणला. यंदाचे
ते ह्याच्यावरचं लक्ष, युद्धावरचं लक्ष, आम्ही आम्ही युद्धाची मागणी करतोय. जनतेला वाटतं मोदी घुसणार पाकिस्तानमध्ये स्वतःच, कारण त्यांनी बांगलादेशच्या युद्धात भाग घेतला. लोकांना असं वाटतं की स्वतःच ते नेतृत्व करतील सैन्याचं आणि जातीचं, आणि छप्पन इंचाची छाती आहे.
सर, थोडा जर राज्यात येऊ.
तुमचं सब तुमचा तुमचा सहकारी पक्ष जो आहे इंडिया अलायन्स मधला, काँग्रेसने प्रचंड कौतुक केले, जातीनिहाय जनगणनेची मागणी
हिंदी में सर,
चांगलं बरं, राहुल गांधीचीच मागणी आहे ना,
त्यांनीच केलेली होती. पण शिवसेना म्हणून तुमची भूमिका काय आहे?
असं आहे.
तुमचा पाठिंबा या मागणीला त्यांना?
पाठिंबा का नसावा जर जाती, बरं असं आहे की राहुल गांधींनी जे एक वक्तव्य केलं की जात निहाय जनगणनेची घोषणा करू, हेडलाईन दिली, पण डेडलाईन कुठे आहे, कधी सुरू करणार ते सांगा, मग आम्ही बोलतो. हा बोलिए क्या है?
सर, अमित शाह अमित शाह का इस्तीफा मांगा आपने कहा बीजेपी बीजेपी और मोदी के चेहरे पर जो है वो लोग नहीं नजर आ रहे हैं।
सर, मराठी होते ना आम्हाला, मराठी होते ना आम्हाला.
क्यों आपको ऐसा लगता है?
देखो भाई कि आप लोग बोल रहे हैं युद्ध हो रहा है, युद्ध कौन कर रहा है? प्रधानमंत्री का चेहरा देखकर, प्रधानमंत्री का जो दर दिन का कार्य देखकर ऐसा लगता नहीं कि उनके चेहरे पर कोई चिंता या तनाव की लकीर है, दिखता तो नहीं है। जिस देश में युद्ध का माहौल है, आप देखिए ना झेलेंस्की देखिए, उसका चेहरा देखिए बेचारा, पुतिन का चेहरे पर भी तनाव है ना। लेकिन हमारे प्रधानमंत्री युद्ध की बात पाकिस्तान को सबक सिखाएंगे और चौबीस घंटे में बिहार में चले गए चुनाव प्रचार के लिए। पाकिस्तान बिहार में है क्या? सबक सिखाने की बात आप करते हो। तीसरे दिन मुंबई में आ गए, बॉलीवुड के कार्यक्रम में बैठे, आठ नौ घंटे बॉलीवुड के कार्यक्रम, वो सब स्टार एक्ट्रेस के बीच रहे। फिर उधर गए अडानी के पोर्ट का उद्घाटन करने के लिए, फिर वो पवन कल्याण के साथ मंच पर ठहाके लगा ठा, क्या ठहाके लगा रहे थे, जोर जोर से उनको खींच रही है, उनको गले लगा रहे हैं। जनता के मन में आक्रोश है, सत्ताईस लोग मारे गए हमारे, जिसने आपको भी वोट किया होगा, और आप ये सब कर रहे हो तो युद्ध कहाँ है? युद्ध का माहौल दिखना चाहिए कि हम कुछ कर रहे हैं। अब वो प्रैक्टिस चल रही है तो चलने तो, तो हमेशा चलती है। युद्ध का सराव होता है वो हमेशा चलता है, चाहे युद्ध हो या न हो।
आपने कहा अमित शाह जी का
मैं तो बार बार बोल रहा हूं, कश्मीर में दस साल में दस साल में जितने भी सुरक्षा दल हमारे जवान नागरिक मारे गए, वो जिम्मेदारी किस किसकी है? हमारी सुरक्षा की। चुन चुन कर मारने की बात आप करते हो, हमको ही चुन चुन कर मारा है। देश के गृहमंत्री की जिम्मेदारी है। इस्तीफा आपने खुद देना चाहिए, नहीं तो प्रधानमंत्री ने गृहमंत्री का इस्तीफा लेना चाहिए। क्यों नहीं लेते आप इस्तीफा? लेना चाहिए।
साहेब, आज
राज्यात लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत.
हिंदी हो गया पूरा?
काल अजित काल अजित पवार असं म्हणाले की मलाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण योग येत नाहीये, मीही एक दिवशी मुख्यमंत्री होईल.
आता योग कसा येणार? मी नेहमी सांगतो, छगन भुजबळ जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते, बरोबर. नारायण राणे अजून काही काळ थांबले असते तर पुन्हा मुख्यमंत्री शिवसेनेतूनच झाले असते. मनोहर जोशी झाले ना, पक्षाबरोबर राहिले निष्ठेने, भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेले जे मित्र, एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार नाही आणि अजित पवार सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही. जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होतील, हे त्यांना स्वतः अमित शहाने सांगितलेलं आहे. मी लिहिलंय सामनात, एकनाथ शिंदे यापुढे कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत जोपर्यंत त्यांचा वेगळा पक्ष आहे, वेगळा गट आहे. जर त्यांचा पक्ष भाजपात विलीन झाला तर भविष्यामध्ये भाजपचा एक चेहरा, जसं सिद्धरामय्या झाले, अमुक झाले, इतर पक्षात विलीन होऊन त्यांना त्यासाठी भाजपात विलीन व्हावं लागेल, हे माझं आकलन आहे.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीने आज सगळ्या माजी मुख्यमंत्र्यांना बोलवलं आहे याच्यासाठी, सत्कारासाठी. तो उद्धव ठाकरे सत्काराला जाणार आहे.
कशाला जायचं?
राष्ट्रवादी सगळे माजी मुख्यमंत्री
आज ती माजी
कोणती? शरद पवार साहेबांनी बोलवलंय का?
राष्ट्रवादीच्या.
हे कोणतं म्हणजे अमित शहाचा पक्ष आहे तोच ना दुसरा एक. अमित शहा MAHARASHTRA त तीन पक्ष चालवतात, एक भारतीय जनता पक्ष, दुसरा शिंदेचा जो पक्ष आहे तो अमित शहाचा पक्ष आहे, आणि अजित पवारांचा जो पक्ष आहे तोही अमित शहाचा पक्ष. अमित शहाच्या पक्षाकडून जो MAHARASHTRA चा शत्रू आहे त्यांच्याकडनं जर कोणी सत्कार घेत असतील तर ते MAHARASHTRA शी बेईमानी. ज्या अमित शहाने MAHARASHTRA तोडण्यासाठी MAHARASHTRA च्या स्वाभिमानाशी संबंधित असलेले पक्ष तोडले त्यांचा सत्कार, अमित शहाचे पक्ष आहेत, अमित शहा सत्कार करणार का MAHARASHTRAतल्या नेत्यांचा? अजिबात नाही.
सुनील तटकरे म्हणाले की तुम्हाला निवेदन दिलेलं निवेदन दिलेलं आहे, तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे, सुनील तटकरे म्हणाले.
ठाकरे साहेब तसे परदेशात आहेत ना, म्हणजे
आम्ही अमित शहांच्या कार्यक्रमाला जात नाही. ते अमित शहाचे पक्ष आहेत. मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे की नाही त्यांना विचारा.
सर, पण ठाकरे साहेब तसे परदेशातच आहेत ना, म्हणजे ते काही
नाही, तो प्रश्न नंतर आहे. ते कुठे असतील हो? मी काय म्हणतो, आम्ही जाणार नाही.
मुंबईत आज
निमंत्रण होतं म्हणजे तुम्हाला?
मी असं म्हणतोय आम्ही जाणार नाही.
शरद पवारांची जाण्याची शक्यता आहे. ते आज सकाळपर्यंत पुण्यामध्ये होते, पण अचानक आज सकाळी ते मुंबईला गेले काही
मुंबईला.
मला असं आहे की त्यांच्या भूमिकेविषयी
वेळापूर्वी आणि ते सहभागी होतील असं चित्र. आणि एकूण त्यांचं असं म्हणणं आहे किंवा आयोजकांचं सुद्धा असं म्हणणं आहे की हा सामाजिक कृतज्ञतेचा कार्यक्रम आहे, त्याला पक्षीय लेबल लावून बघू नका.
अजिबात नाही. मी तसं मानत नाही. सामाजिक कृतज्ञता वगैरे काही नाही. MAHARASHTRA च्या गद्दारीचा हा विषय. ज्यांनी MAHARASHTRA शी बेमानी केली, तुमचं सरकार पाडलं, त्यात कसली आली कृतज्ञता? मला असं वाटत नाही ते असं बोलले.
एकनाथ शिंदेंनी एक कॅम्पेन सुरू केलं आहे त्यांच्या शिवसेनेने, तुमच्या म्हणण्यानुसार यशवंत मुंबईमध्ये मैत्री धाग्याशी करा, धाग्याशी नको वाघाशी करा, आणि उद्धव ठाकरेंचा हात दाखवला ते शिवबंधन बांधलेला त्याच्यामध्ये.
म्हणजे काय असं बोल असं दुसरं काय राहिलंय त्यांच्या? अमित शहा स्क्रिप्ट पाठवणार तसं त्याप्रमाणे बोलणार.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.